आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नातून उसर्ली गावात रस्ता काँक्रिटीकरण, ग्रामविकास योजनेअंतर्गत विकास कामांचं भूमिपूजन. पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुराव्यामुळे उसर्ली बुद्रुक गावात रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामासाठी निधी मंजूर झाला आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत नुकतंच या कामाचं भूमिपूजन झालं. भाजपाचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, उपाध्यक्ष संजय पाटील, सुनील पाटील, आनंद ढवले, माजी उपसरपंच शांताराम पोपेटा यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी उपसरपंच शांताराम पोपेटा, उपसरपंच प्रितेश डांगरकर, माजी सरपंच नितीन काठावले, ग्रामपंचायत सदस्य किरण डांगरकर, सदस्य बेबी कच्छिंद्र ठाकूर, रेश्मा दीपक पाटील, माजी उपसरपंच संभाजी वारदे, माजी उपसरपंच लहू ठाकूर, कच्छिंद्र ठाकूर, बाळाराम ठाकूर, शाईनाथ दळवी, सीताराम डांगरकर, वसंत काठावले, सुनील काठावले, बुधाजी काठावले, पांडुरंग काठावले, एकनाथ डांगरकर, दिपक पाटील, नरेश बेडेकर, गणेश दळवी, दशरथ डांगरकर, हनुमान बोलाडे, कृष्णा बेडेकर, लक्ष्मण लबडे, बाळाराम दळवी, सीआरपी बचत गटाच्या सुजाता दळवी, सचिव संगीता काठावले, ग्रामपंचायत संघ सदस्य भाग्यश्री डांगरकर, राजीवबाई वारदे, राधाबाई पाटील, अमृता डांगरकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.